आम्ही आहोत मधला माज मांद्रे या रोड ते पुढे पंचायत अ, काढून जरा पुढे आल्यानंतर इथे एक अपघात झाला आहे. या अपघातात मांद्रे इथल्या अ, एक महिला आणि ती दोन म- मुली अ, अ, मांद्रे अ, बाजाराच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. या अपघातात एक महिला आणि एक मुली अ, चा जाग्यावरच अ, त्यांना मरण आलंय. आणि सध्या जी आम्हाला माहिती मिळते, या सकाळी ते जात असताना एक अ, कर्नाटक पासिंग ट्रक आणि अ, पेडणे अ, पासिंग एक रिक्षा या ठिकाणी होत्या आणि त्याचवेळी हा अपघात झालाय. आणि या अपघातात अ, तीन जे अ, महिला होत्या, म्हणजे अ, एक बाई आणि दोन म- मुली जे जाग्यावर पडल्या आणि त्यामध्ये एक महिला आणि एक मुलीचं जाग्यावरच त्यांना मरण आलंय आणि एक मुली जी आहे सध्या क्रिटिकल कंडिशन असल्यामुळे तिला क्रिटिकल कंडिशन आहे, तिला सध्या इस्पितळात द दाखल करण्यात आलेले आहे. सध्या इकडचे जे अ, मांद्रे अ, police स्टेशनचे पी आहे, police police निरीक्षक अ, शरीफ जॅकिश यांनी एका तासाच्या आत ही अ, चौकशी करून इन्व्हेस्टिगेशन करून अ, कारवाई केलेली आहे आणि सध्या अ, ट्रक, अ, रिक्षा आणि त्याचबरोबर अ, त्या चालकांना ताब्यात घेतलेले आहे आणि पुढचे जे कारवाई आहे, इन्व्हेस्टिगेशन जे आहे अ, मांद्रे police करत आहेत. आज चतुर्थीच्या काळात, चतुर्थीच्या सातव्या दिवस अ, गणेश विसर्जन केल्यानंतर आठव्या दिवशी मांद्रे या गावात एक भयंकर अपघात झाला आहे आणि या अपघातात अ, एकाच परिवारच्या अ, दोन अ, एक बाई आणि एक मुली अ, जाग्यावरच अ, त्यांना मरण आलं आहे आणि एक मुली जी आहे सध्या क्रिटिकल कंडिशन असल्याची आपल्याला माहिती मिळते. मी मकबूल माळगीमणी, Goan Varta, Pedne.